नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो एक अतिशय महत्त्वाच्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन येतो आपण, तो म्हणजे वयवाढी संदर्भातल्या विद्यार्थ्यांसाठीचा. आगामी पोलीस भरतीच्या हालचाली जरा चालू झालेल्या आपल्याला माहिती आहे. 16 तारखेपासून अधिवेशन पण सुरू झालेलं आहे. नागपूर हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपला विषय मार्गी लागतोय का, आपल्या विषयावर चर्चा होते का, याच्याकडे आता आपल्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आगामी पोलीस भरतीच्या हालचाली मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्यातच एक महत्त्वाचं म्हणजे का ज्यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न केले होते ते म्हणजे वयवाढीसाठी जे प्रयत्न केले होते आपण, का वयवाढ मिळाली पाहिजे, विद्यार्थ्यांना वयवाढ मिळाली पाहिजे. ज्याप्रमाणे वयवाढ आपण वयवाढीसाठी मोठमोठ्या प्रमाणात आंदोलन केले, ठिकठिकाणी उपोषण केले, त्याचं फळ म्हणजे वयवाढ भेटली पाहिजे. कारण की या वयवाढीच्याच धर्तीवरती आपण एक दोन भरत्यांना सामोरे गेलेलो आहोत आणि आता वयवाढीचाच मुद्दा फार महत्त्वाचा ठरणार आहे. आणि त्यातल्या त्यात एक महत्त्वाची अशी बातमी का MPSC ने वयवाढ दिलेली आहे, म्हणजेच MPSC वयवाढ देण्यासाठी अनुकूल आहे. जो 5 जानेवारीला पेपर होते कंबाईनचा, त्या पेपरच्या सुद्धा कदाचित तारखा मागं पुढे होण्याची शक्यता वाटते. कारण का 15-20 दिवसावर पेपर जरी येऊन ठेपलेला असला तरी MPSC ने वयवाढीला ग्रीन सिग्नल दिल्यामुळं आता या ठिकाणी आपल्याला नक्कीच पोलीस भरतीला वयवाढ होणार की नाही याच्या संदर्भात सर्वांकडे लक्ष लागलेलं आहे आणि त्या संदर्भात काही महत्त्वाची माहिती मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. चला तर मग जास्त उशीर न करता नवीन जाहिरात कधी येणार काय ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच, ते बोलणारच आहे. मात्र MPSC ने वयवाढ दिली, पोलीस भरतीला वयवाढ कधी या संदर्भात आपण आज आपण या ठिकाणी पाहू शकता. आता आपल्याला दिसत असेल की काय दिसत असेल ते समोर दिसतंयच. MPSC साठी वयोमर्यादेत वाढ होणार मागणीला मुख्यमंत्र्यांकडून अनुकूलता आलेली. 31 डिसेंबर 2027 पर्यंत वयोमर्यादा वाढणार आहे, म्हणजे not a joke. 31 December 2027 म्हणजे अजून 2-3 वर्ष. हालाकी विधान भवनात जे आंदोलन केलं होतं मुलांनी त्याला कुठेतरी यश आलेलं दिसतंय. काय सांगितलेलं MPSC वाल्यांनी ते पाहू, त्याच्यानंतर आपल्या संदर्भातलं काय ते पाहणार आहोत आपण. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 तसेच महाराष्ट्र राजपत्रित गट ब गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 साठी वयोमर्यादा ओलांडलेल्या विद्यार्थ्यांना नव्याने परीक्षेसाठी बसण्यासाठी संधी देण्याच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अनुकूलता दर्शवली आहे. मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना याबाबत लक्ष घालून पाठपुरावा करण्याचे निर्देश दिले आहे. त्यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना हा एक दिलासा मिळाला आहे आणि नक्कीच दिलासादायक बातमी असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये जे PSIचं वय होतं आपलं जे काय 33-34 ते सुद्धा वय आपल्याला 2-3 वर्षांनी वाढून मिळणार आहे. म्हणजे PSIची तयारी करणाऱ्या आणि PSIचं स्वप्न पाहणाऱ्या मुलांना सुद्धा त्या ठिकाणी काय नक्कीच त्याचा फायदा आहे. कोरोना काळामध्ये जे 2020 ते 2021 या वर्षात सरकारी नोकरी भरतीची ठप्प होती, त्यामुळे राज्यातील लाखो स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी मिळाली नाही. पण या काळात कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या विद्यार्थ्यांना परीक्षा देता यावी यासाठी राज्य शासनाने दिनांक 31 डिसेंबर 23 पर्यंत कमाल वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्याचा निर्णय घेतला होता आणि हाच निर्णय आपल्या पोलीस भरतीसाठी लागू होता. आणि आपण या निर्णयावरतीच जो 3 मार्च 2023 परिपत्रक होतं का ज्यानुसार 31 मार्च 23 पर्यंत आपली वयोमर्यादा वाढवली होती आणि त्याच परिपत्रकानुसार त्या परिपत्रकाच्या विरोधात आपण काय केलं होतं, GR मध्ये आपलं त्यानुसार आंदोलन केलं होतं आणि सांगितलं होतं का ज्या 31 डिसेंबर 2023 जे परिपत्रक संपतंय ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत त्याची व्हॅलिडिटी जर केली असती तर पाठीमागच्या भरतीमध्ये आपले सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी बसले असते. मात्र त्यांनी तसं न केल्यामुळं त्यांना थोडी उशिरा का होईना परंतु आपल्या कामाची, आपल्या याची काहीतरी जाग आली असं म्हणावं लागेल. कारण की 31 मार्च 2023 जर परिपत्रक 24 झालं असतं तर मागच्या भरतीत वयवाढ संपलेले पोलीस भरतीचे सर्वच्या सर्व विद्यार्थी सिलेक्ट झाले असते, म्हणजे बसले असते, सिलेक्ट म्हणजे बसले असते. मात्र या ठिकाणी आता परत सांगितले का दरम्यान अमृत महोत्सव काळात राज्य शासनाने 75,000 पदभरतीची घोषणा केली, त्यानुसार प्रक्रिया सुरू आहे. परंतु महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे व सरळ सेवेने भरवायच्या पदभरतीची जाहिरात मराठा आरक्षण असेल, लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक आचारसंहिता असेल, या ज्या तांत्रिक कारणं होत्या आणि ह्या तांत्रिक कारणामुळे त्या जाहिराती वेळेवर प्रसिद्ध झाल्या नाही आणि त्या जाहिराती वेळेवर प्रसिद्ध न झाल्यामुळे त्यामुळे लाखो विद्यार्थ्यांची वयोमर्यादा ओलांडली. वयोमर्यादा ओलांडली म्हणजे विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी नुकसान झालं मोठ्या प्रमाणात. त्यामुळे ते विद्यार्थी काय झालं, नुकसान झाल्यामुळे परीक्षेपासून वंचित राहिले आणि ते विद्यार्थी वंचित राहिल्यामुळे महाराष्ट्रात अराजपत्रित गट ब आणि गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जाहिरात फेब्रुवारी 24 मध्ये प्रसिद्ध होणार होती. परंतु या विविध कारणांमुळे जाहिरात आयोगाने वेळेवर प्रसिद्ध केली नाही. जाहिरात नोव्हेंबरमध्ये प्रसिद्ध झाल्याने लाखो विद्यार्थ्यांचं अधिकारी होण्याचं स्वप्न भंगले, बरोबर ना. मग त्यानंतर काय झालं का देशातील जे 8 राज्यांनी व भारतीय रेल्वेने कोविडमुळे दिलेले 3 ते 5 वर्षे सरसकट वय मुदत वाढ वय सूट दिली आहे. का जी महाराष्ट्र सरकारने अशी संधी द्यावी या मागण्यांसाठी काय झालं का विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाच्या काळात विद्यार्थ्यांनी विधान भवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि त्या संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी त्याची माहिती दिली होती. यामध्ये जे स्पर्धा परीक्षा समन्वयक समितीचे अध्यक्ष होते जे प्रवीण पाटील सर, ते म्हणाले की 31 डिसेंबर 27 पर्यंत वयोमर्यादा वाढवण्याची आमची मागणी आहे. तसेच 5 जानेवारी ची कंबाईन पूर्व परीक्षा पुढे ढकलावी, हा सगळ्यात महत्त्वाचा. 5 जानेवारी जी आता कंबाईन परीक्षा होणार आहे, 15-20 दिवस येऊन ठेपलेली जी आपली कंबाईनची परीक्षा ही सुद्धा पुढे ढकलावी असं त्यांनी सांगितलं होतं. नव्याने अर्ज करण्यासाठी लिंक ओपन करून द्यावी अशी मागणी त्यांनी केली का ज्या मुलांचं वय संपलेलं आहे ते सुद्धा मुलं कंबाईनचा पेपर भरू शकतात. म्हणजे कंबाईन कदाचित जर पुढे गेले तर समजायचं वयवाढ झाली आणि पोलीस भरतीला सुद्धा ही वयवाढ जर यांची होऊ शकते तर आपली का होणार नाही. आणि पोलीस भरतीसाठी जो आपण काही संघर्ष केलाय त्यासाठी आपण वयवाढीसाठी आपण शेवटपर्यंत लढणार आहे आणि आपल्याला वयवाढ मिळवून घेणार आहे. त्याचबरोबर राज्य शासनाने जे काही हे केलेले एक नव्याने महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 तसेच महाराष्ट्र अराजपत्रित गट ब गट क दोन्ही परीक्षेसाठी कमाल वयोमर्यादा वाढ करून लाखो विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी लाखो विद्यार्थी करत होते. आणि इतर राज्यामध्ये राज्य शासनाने 3 ते 5 अशी सरसकट वयोमर्यादा वाढवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये नाही वाढली, मात्र इतर राज्यांमध्ये वाढली, रेल्वेमध्ये वाढली, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही एक्झाममध्ये ती वयोमर्यादा वाढलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलंय महाराष्ट्र शासनाने केवळ 2 वर्ष सवलत दिली होती, ते पण कोरोनातल्या 2 वर्षाच्या नंतरचे लगेच, आणि त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात रिक्रुटमेंट नव्हत्या. मग परंतु तांत्रिक ज्या काही अडचणी होत्या जाहिरात प्रसिद्ध होणार त्या वेळेत न झाल्यामुळे विद्यार्थ्यांची वयोमर्यादा ओलांडली आणि त्यामुळे बरेच विद्यार्थी काय झाले त्या ठिकाणी अपात्र झाले. तर हे जे अपात्र विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा पात्र होण्यासाठी याला एकच कारण आहे, ते म्हणजे वयवाढ होणे. आणि जर वयवाढ झाली तर ते विद्यार्थी नक्की त्या ठिकाणी काय होणार, सगळे विद्यार्थी पात्र होणार आहे, काहीच अडचण येणार नाही पात्र व्हायला विद्यार्थ्यांना, बरोबर ना. हा, मग यासाठी त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा परत सांगितले की जे विद्यार्थी आंदोलनाच्या पवित्र्यात आहे, काय आंदोलनाच्या पवित्र्यात बरेच विद्यार्थी आंदोलनाच्या पवित्र्यात होते, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षार्थी सुद्धा आंदोलनाच्या पवित्र्याचे, परीक्षा प्रदीर्घ काळ लांबणीवर गेल्याने उमेदवार संतप्त झाले. का झाले का अर्ज करण्याची जी लिंक आहे ती ओपन करून देण्याची मागणी करू राहिले. विद्यार्थी काय म्हणतात का ही लिंक परत ओपन करून द्या आम्हाला, जो ग्रुप बीचा पेपर येऊ राहिला आता 5 फेब्रुवारीला आम्हाला वयवाढ जर भेटलेली, तुम्ही वयवाढ देताय, मात्र जर ही जाहिरात आमच्या हातून गेली तर वयवाढ भेटणं उपयोग नाही, जसं आपलं 17,000 मध्ये झालं तसं. त्याच्यामुळे ह्या विद्यार्थ्यांनी काय केले, जे आता काही नागपूर अधिवेशनादरम्यान आंदोलन करण्यात येणार असल्याचा पवित्रा त्यांनी धारण केलेला आहे. पाहूया आता आज दुसरा तिसरा दिवस होता, अजून 2-4 दिवस आंदोलन चालते, काय होते शेवटपर्यंत याच्यावरती काय निर्णय होते याच्याकडे आता सर्वांचं आपलं लक्ष लागलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ज्या परीक्षार्थींची वयोमर्यादा संपत आली असेल त्यांच्यासाठी राज्य शासनाने वयोमर्यादेमध्ये 31 डिसेंबर 27 इतकी करावी आणि कंबाईन पूर्व परीक्षा जी 5 जानेवारी, ती 5 जानेवारीची कंबाईन परीक्षा पुढे ढकलावी काही दिवसांसाठी, जास्त नाही. आणि ह्या विद्यार्थ्यांना कंबाईन पूर्व परीक्षेसाठी फक्त अर्ज करण्यासाठी लिंक ओपन करून जागा वाढ करावी अशी मागणी राज्य सरकारकडे या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा समन्वयक समितीचे अध्यक्ष, इतर पदाधिकारी जे असतील त्यांनी ही मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. याच्यामुळे काय होणार आहे का, ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न भंगलंय किंवा ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे वय संपलेले त्या विद्यार्थ्यांना एक विशेष अशी संधी त्या ठिकाणी त्याच्यामुळे मिळणार आणि ही संधी फक्त ह्याच भरतीपुरती मिळणार, परत आपल्याला संधी त्या ठिकाणी काय होणार आहे, मिळणार नाही. त्यानंतर का एवढा उपाट्याप का करायचा आहे, कारण का राज्यामध्ये 1.5 लाख कर्मचारी भरती होणार आहे. काय होणार आहे, 1.5 लाख कर्मचारी भरती होणार आहे असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी झाल्यानंतर लगेच सांगितलं, मिशन 100 डेज आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं ॲक्शन मोडवर आले आपले देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत ॲक्शन मोडवर आले. विधानसभा अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रधान सचिवांची बैठक घेत त्यांना महत्त्वाच्या सूचना पण दिल्या आणि त्यात त्यांनी 100 दिवसात राज्य शासनाचा कार्यक्रम तयार करण्याचे आदेश त्यांनी दिले होते. आलं त्याचबरोबर राज्यात 1.5 लाख नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्याच्या सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहे. कारण का कोणत्याही सरकार उद्या सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे तरुणांना रोजगार देणं, जे बेरोजगार तरुण आहे त्यांना रोजगार देणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम असतं. त्याच्यामुळं ह्या ज्या काही सर्व यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या सक्षम करून लोकांना कशा प्रकारे चांगली सेवा देता येईल याचा विचार करण्याचा सुद्धा आदेश कोणी दिले, फडणवीस साहेबांनी दिले होते. त्यानंतर त्यांनी सांगितलं का मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, आदेश काय दिले का प्रत्येक विभागांनी 100 दिवसाचा कार्यक्रम सादर करायचा आहे. प्रत्येक विभाग कोणता विभाग असो त्यांनी 100 दिवसांचा कार्यक्रम सादर करायचा आहे. त्यात गृह विभाग शक्यतो साहेबांकडे असण्याची शक्यता आहे. 1.5 लाख नवीन कर्मचारी भरतीचे आदेश आपले सरकार पोर्टल नव्याने सुरू करावे. आपलं जे सरकार आहे ते पोर्टल आहे ते नव्याने सुरू करायचं. परत 1.5 लाख नवीन कर्मचारी भरायची. दिल्ली जे आहे तिथं महाराष्ट्र सदनाच्या माध्यमातून स्वतंत्र कक्ष उभा करायचा आहे. त्यानंतर तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करून अडचणी दूर करण्यात कशा येतील, जास्तीत जास्त जनसेवा कशी प्रमाणात करता येईल हे करायचे. सर्व सरकारी पोर्टल संकेतस्थळ RTI friendly करायचे. हे सगळे तातडीने सर्व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण पूर्ण करून पदस्थापना करायची. हे सगळे निर्णय फडणवीस साहेब यांनी फास्टमध्ये दिलेले आणि राज्यात 1.5 लाख कर्मचारी भरती पण होणार आहे. आता राहिला प्रश्न आपल्या जाहिरातीचा. आपली जाहिरात मे बी मला वाटते फेब्रुवारीमध्ये येऊ शकते, हे मी तुम्हाला बोललो होतो का फेब्रुवारीच्या आसपास आपली जाहिरात येऊ शकते. म्हणजे मार्च एप्रिलला आपली प्रक्रिया ज्याप्रमाणे मागची चालू झाली त्याचप्रमाणे आपली प्रक्रिया चालू पण होऊ शकते किंवा आपली प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू पण होऊ शकते. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा आता मुंबईचा पेपर आहे, चालकचा, कारागृहाचा आणि शिपाईचा, त्यांनी त्याचा अभ्यास करा. बाकीचे जे काही विद्यार्थी आहेत आणि सगळ्यात विशेषतः म्हणजे जे आपले वयवाढ संपलेले जे विद्यार्थी आहेत, वय संपलेले विद्यार्थी, त्यांनी थोडंसं ॲक्शन मोडवर राहा. जर देश राज्याचे मुख्यमंत्री जर ॲक्शन मोडवर आले असतील तर आपण का दुसऱ्या मोडवर जायचे, आपण पण ॲक्शन मोडच राहिलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्यानुसार आपण आता या ठिकाणी तयारी लागायचं. आणि विशेष म्हणजे का जे आपले सरळ सेवा भरती MPSC मार्फत होणार आहे, नंतर काय होणार आहे 2026 पासून अंमलबजावणी होणार आहे. सगळे पद कोणाकडे जाणार आहे? सरळ सेवेकडे जाणार आहेत. आलं लक्षामध्ये? सॉरी, MPSC कडे जाणार आहेत. हे जे सरळ सेवेची सर्व पद MPSC घेते, म्हणजे तुमचं क्लर्क पद जरी असेल साधं ते सुद्धा MPSC घेणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच जे काय आहे हाच खूप मोठी संधी आहे. वयवाढ जर भेटली तर मुलांना ह्या सेपरेटली जे एक्झाम होतात त्या सेपरेटली एक्झामनुसार, विभाग वाईज एक्झामनुसार जॉब लागण्याच्या संधी जास्त आहेत. नाहीतर MPSC कडे गेलं तुम्हाला माहिती प्री मेन्स होणार, त्या ठिकाणी सगळा कार्यक्रम ओके होणार एकदम. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे चांगला अभ्यास करा, चांगला अभ्यास करून लक्ष द्या आणि लवकरच आपण त्या संदर्भात काहीतरी करतोय. अधिवेशनात काय होतं, आपली जे काही टीम आहेत नागपूरच्या मुकुल आणि त्यांची काही जी टीम आहे त्या अधिवेशन नागपूरमध्ये आहेत, ते पण ॲक्शन मोडवरती आहेत. पाहूया ते काय तिथं आपल्याला समजते, भरती संदर्भातलं, जाहिराती संदर्भातलं काय अपडेट आपल्यापर्यंत येते किंवा आपल्याला काय अपडेट समजते याच्याकडे आपलं सर्वांचं लक्ष लागलेलं आहेच. 20 तारखेपर्यंत 22 तारखेपर्यंत काहीतरी कळलंच, हेमुळं सर्वांनी हे पाहता. आणि विशेष म्हणजे ह्या माहिती तुम्हाला का समजतात, म्हणजे कशा समजल्या जातात, ह्या माहिती तुमच्यापर्यंत कशा पोहोचल्या जातात, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचल्या जातात. त्याच्यामुळे चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करणं हे आपलं प्रथम कार्य आहे. का सर्वांनी प्रथम चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे, कारण का एवढी मोफत माहिती, नवनवीन माहिती, अपडेटेड माहिती आपल्यापर्यंत येत असते. आणि याच्यानंतर सगळ्याच न्यूज असेल, महत्त्वाच्या माहिती पण आपण तुम्हाला देत असतो. आता राहिला प्रश्न मुंबईचे पेपर कधी विचारणा होतेच, तर मुंबईचे पेपर आहेच आता 11-12 तारीख सांगितले नाही, मग जास्त वेळ वाया न घालवता हारदे सर संचालित हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची 50 मार्काची परिपूर्ण तयारी करा, कारण का सामान्य ज्ञान 25 प्रश्न आणि मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न आपण घेतो. अतिशय दर्जात्मक प्रश्न आहे का जे प्रश्न तुम्हाला फक्त टेस्ट सिरीजमध्ये दिसतील. आपल्या काही क्वेश्चन असे की जे बाहेर तुम्हाला कुठं दिसणार नाही, अशी टेस्ट सिरीज आहे. आणि मुंबईच्या लेखीसाठी आपण स्पेशल बनवलेली ही टेस्ट सिरीज आहे. आणि विशेष म्हणजे या टेस्ट सिरीजमध्ये आपण तुम्हाला लेक्चर पण देत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त 80 रुपये फी मित्रांनो, 80 रुपये फीमध्ये आपण तुम्हाला लेक्चर पण देतो. आणि त्याचं वैशिष्ट्य आहे का मराठी आणि GKचा पेपर सकाळी झाल्यानंतर संध्याकाळी आपण त्याचं विश्लेषण करून घेत असतो, ते पण युट्यूबला लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून वैयक्तिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण केलं जातं. प्रवेश सुरू आहे मित्रांनो. हा माझा मोबाईल नंबर दिसतो तुम्हाला 9766853675, याच्यावरती तुम्ही कॉल करायचा आहे. 80 रुपये फोनपे गुगल पे करायचे आणि आपला नंबर टाकायचा, डायरेक्ट नंबर टाकायचा आहे आणि स्क्रीनशॉट टाकायचा, तुमचं ऍडमिशन होऊन जाईल. लगेच तुम्हाला मागचे पेपर, आत्ताचे पेपर, सगळे पेपर होऊन जातील. कारण का मुंबईसाठी आपल्या करायला मित्रांनो हातामध्ये खाली फक्त 20 ते 25 दिवस आलं लक्षात. त्याच्यामुळे कुठलाही वेळ न दवडता आपण ही टेस्ट सिरीजला लवकर लवकर प्रवेश घ्यायचा. आणि हे फक्त कोणासाठी होतं, मुंबईला ज्या विद्यार्थ्यांचा लेखी परीक्षा आहे फक्त त्यांच्यासाठी. आणि बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी काय आपलं, तर बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी जे काय आहे ते नंतर सांगेल मी काय आहे काय नाही. मात्र आता आपण हे करायचे आणि आपल्याला जेव्हा जेव्हा आंदोलन करावं लागेल, जेव्हा जेव्हा रस्त्यावर उतरावं लागेल, निवेदनं द्यावं लागतील, आझाद मैदान असो, पुणे असो, नागपूर असो, ज्या ज्या ठिकाणी जावं लागेल त्या त्या ठिकाणी प्रचंड समुदायाने सहभागी व्हा. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालते मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी याच्या संदर्भात माहिती घेतली, वयवाढी संदर्भात चर्चा केली. असंच नवीन व्हिडिओ मी परत तुमच्या पुढे घेऊन येईन, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय भारत.